आईस 92व्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. आई, आज तुझ्या आयुष्यातील 92 वर्ष पूर्ण होत आहेत. हा केवळ एक आकडा नाही, तर जगण्याच्या प्रत्येक क्षणातले तुझे प्रेम, त्याग, मायेची ऊब आणि संस्कार यांचे अमूल्य संचित आहे. तुझ्या कुशीतून मिळालेलं सुख हेच माझ्या खऱ्या अर्थानेच आयुष्याचं वरदान आहे. तू मला केवळ जन्म दिला नाहीस, तर जगायला शहाणपण, प्रेम, संयम आणि श्रद्धा दिलीस. तुझ्या शब्दात आणि कृतीत देवाचं दर्शन घडलं. आज तुझ्या या शुभदिनी मी मनापासून प्रार्थना करतो की तुला उत्तम आरोग्य, मनशांती आणि आनंद लाभो. तुझं हास्य असंच कायम आमच्या घरात गुंजत राहो. तुझ्या स्नेहाचा गंध कधीच फिकट होऊ नये. आई, तुझं आयुष्य माझ्यासाठी एक प्रेरणा आहे. आज तू 92 वर्षाची झालीस, पण तुझं मन अजूनही तरुण, प्रसन्न, सकारात्मक आणि प्रेमळ आहे. तुझ्या साऱ्या आठवणी, तुझं मार्गदर्शन आणि तुझा आशीर्वाद आम्हा सर्वांवर सदैव राहो, हीच प्रार्थना.